Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नागपूर महामार्गावर शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान कारच्या भीषण अपघातात शहरातील सिंदी मेघे येथील रहिवासी तीन युवकांचा मृत्यू झाला असून एक गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात नागपूरकडून वर्धेकडे येत असताना बेलगावजवळ झाला. भरधाव वेगाने कारने तीन चार पलट्या घेतल्याने कारमधील युवक जागीच ठार झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसऱ्याला उपचारासाठी नेत असताना वाटेत मृत्यू झाला. सर्व मृतक सिंदीमेघे येथील असून मृतकांची नावे सुशील मस्के, शुभम कडू मेश्राम, समीर सुटे असून जखमी युवकांचे नाव धनराज धाबर्डे आहे. या भीषण अपघाताची माहिती मिळताच सेलू पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी वर्धेला पाठविला असून अपघाताचा पुढील तपास सेलू पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सलीम शेख, सेलू, वर्धा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.